मंत्रिपद व आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघाचं आमदारपद व जिल्हा बँकेसाठी बेस्ट चेअरमन ऑफ the इयरचा पुरस्कार आणि हा सत्कार समारंभ आपण सर्वांनीच मोठ्या उपस्थिती, प्रेमाने आणि आशीर्वादाने आयोजन केलं आहे. यासाठी इथं उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरचे प्रमुख मान्यवर, प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेले सर्व ज्यांनी या निवडणुकीमध्ये कर्डिले साहेबांना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस एक केला आणि या निवडणुकीच्या मैदानामध्ये कुठल्याच गोष्टीचा विचार न करता आपली पूर्ण शक्ती आणि ताकद पणाला लावली आणि हा विजय खेचून आणला, असे समोर बसलेले सर्वच आपल्या मतदारसंघातील व आपल्यावर प्रेम करणारे सर्व ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्र परिवार, महिला माता भगिनी, सर्व लाडक्या बहिणी, उपस्थित असणारे सर्वच उपस्थित मान्यवर, सर्वांचं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. व आज आपली ही उपस्थिती आणि आपलं जे प्रेम आपण या निवडणुकीमध्ये दाखवलंय, व्यासपीठावर आदरणीय कर्डिले साहेब व नामदार विखे साहेबांच्या वतीने आपल्याला एवढाच विश्वास देतो की हे निवडणुकीमध्ये जे तुम्ही रात्रंदिवस काम केलंय, जे कुठल्याच गोष्टीचा स्वतःचा विचार न करता प्रत्येक माणसाने उमेदवार समजून, स्वतः आपण उमेदवार आहेत असं समजून जेवण नाही बघितलं, झोप नाही बघितली, तब्येत नाही पाहिली, हातपायाची काळजी नाही घेतली, कुठल्याच गोष्टीची महिलांनी घरची नाही काळजी घेतली, म्हणजे अशी कुठल्याच गोष्टीची काळजी न घेता तुम्ही जे या निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलंय, यांच्या वतीने मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही कधीच विसरणार नाही. कारण की ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची होती, ही निवडणूक आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी होती. म्हणून आपण सर्वांनीच विखे साहेब व कर्डिले साहेबांचं नेतृत्व मान्य करून ह्या निवडणुकीमध्ये आपण हे घवघवीत यश आणि त्यांचं नेतृत्व कसं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे.
म्हणून निश्चितपणे ह्या विजयामध्ये ही निवडणूक एक उमेदवाराची नसून ही निवडणूक केवळ आणि केवळ हिंदुत्वाची निवडणूक होती. आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्व हिंदूंनी जे संपूर्ण महाराष्ट्रात करून दाखवले, आपल्या राहुरीमध्ये करून दाखवले, हे संपूर्ण जगाने स्वीकारले आहे. म्हणून निश्चित हा विजय केवळ आणि केवळ हिंदुत्वाचा विजय झालेला आहे. म्हणून निश्चित भविष्यामध्ये कुठलाही प्रसंग असो, कुठलीही परिस्थिती असो, आपल्या मतदारसंघामध्ये कुठलाही व्यक्ती असो, ज्या व्यक्तीला कुठेही अन्याय होत असेल, त्रास होत असेल, कुठेही त्याची दखल घेतली जात नसेल, आपल्याला नेत्यांच्या वतीने एवढा विश्वास देतो की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ताकद दिली जाईल. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं आम्ही तुमच्यासाठी उभा राहणार. आणि निश्चितपणे ज्या विश्वासाने आपण या मतदारसंघामध्ये जेवढं लीड दिलंय, मला वाटतं कोणालाच कुठल्या गोष्टीचा विचार करायची गरज काही ठेवलेली नाही. सगळ्यांना या निवडणुकीमध्ये सर्व चित्र स्पष्ट झालंय. गेल्या पाच वर्षामध्ये जो राहुरीवरती विशेषतः अडीच वर्षामध्ये अडीच वर्षाच्या नंतर भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब झाले, आपल्यासोबत आपली साथ खासदार सुजयदादा विखे पाटील होते आणि कर्डिले साहेबांचं नेतृत्व असल्यामुळे गेली अडीच वर्ष तरी आपल्याला चांगले दिवस बघायला मिळाले. पण तरी कुठंतरी प्रत्येक राहुरीकरांच्या मनामध्ये विधानसभेची खंत होती आणि पाच वर्ष भरपूर आमदार पदाच्या माध्यमातून समोरच्या विरोधकांनी अन्याय करायचं काम प्रत्येक ठिकठिकाणी प्रत्येक एक व्यक्तीला वैताग द्यायचं काम केलेलं आहे. म्हणून आता ही निवडणूक ही तुम्ही जिंकून दिलेली आहे, म्हणून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या केसालाही कोणाच्या धक्का लावून देणार नाही, ही जबाबदारी शंभर टक्के आमची आहे. म्हणून निश्चितपणे आपण येणाऱ्या काळामध्ये विकास आणि त्याबरोबर आपण आपलं हिंदुत्व पुढे घेऊन जाणार आहोत. निश्चितपणे चांगल्या प्रकारचे काम येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळतील.
जे कामं मोठाले आपल्या तालुका आणि शहराच्या हिशोबाने मोठाले कामं आहेत ते आपल्याला येणाऱ्या काही कालावधीमध्येच बघायला मिळतील. सगळ्यात प्रथम जे काम आपल्याला सर्वांना करायचं आहे, जे प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, ज्याची प्रचाराच्या वेळेस खरं म्हणजे मला विशेषतः त्या गोष्टींकडे मी पाहिलं आणि ती परिस्थिती मी स्वतः जाणवली, ते म्हणजे ग्रामीण रुग्णालय. तुम्हाला एवढा विश्वास देतो की येणाऱ्या काळामध्ये नामदार विखे साहेब, आमदार कर्डिले साहेब व खासदार सुजयदादांच्या वतीने विश्वास देतो की येणाऱ्या काही काळातच तुम्हाला अतिशय सुंदर आणि भव्य असं ग्रामीण रुग्णालय राहुरीकरांच्या सेवेसाठी आपल्या बघायला मिळेल. आणि निश्चितपणे एवढा या निमित्तानं विश्वास देतो की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक एक छोटा मोठा असो, कार्यकर्ता असो, पार्टीचं काम करणारा असो, युतीचं काम करणारा असो, जो जो व्यक्ती या निवडणुकीमध्ये ज्यांनी रात्रंदिवस केले त्याला प्रत्येक ठिकाणी साथ देणार आणि प्रत्येक ठिकाणी त्याला एक कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी उभा राहणार, एवढा विश्वास या निमित्तानं मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा अधिक वेळ न घेता, वेळ भरपूर झाला, अधिक वेळ भाषणात न घेता आपले सर्व नेते मंडळी देखील आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर नक्कीचपणे आपल्या सर्वांचे पुन्हा राहुरीकरांचे मी नम्रतापूर्वक सगळ्यांचे हात जोडून आभार मानतो की तुम्ही विश्वास टाकला आणि ही निवडणूक खरं म्हणजे तुम्ही जिंकून दिलेली आहे. म्हणून निश्चितपणे भविष्यामध्ये एवढा एक विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षामध्ये असे कुठलीच शंका मनामध्ये कोणाच्या राहायची नाही किंवा कुठलंच काम राहणार नाही. येणाऱ्या पाच वर्षात आपल्याला पाच वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर आपल्याला जे जे प्रश्न, जे जे कार्य, जे ज्या गोष्टी आपल्या राहुरीकरांच्या मनामध्ये आहेत, पूर्ण सगळ्या गोष्ट, सगळ्या अपेक्षा, सगळ्या इच्छा, सगळ्या विकास कामं आणि ज्याला ज्याला जे जे अपेक्षित विकास आपल्या गावामध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये हवंय तो शंभर टक्के विश्वास मी तुम्हाला देतो की सगळ्या पाच वर्षाच्या आत पूर्ण झालेला तुम्हाला बघायला मिळेल, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आपल्या सर्वांच्या वतीने आज क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे काही चार पाच दिवसापूर्वी आपल्या निवडणुकीमध्ये ज्या व्यक्तींनी चांगल्या प्रकारची आपल्याला साथ दिली ते देखील आपल्यामध्ये राहिले नाही, असे एक कार्यकर्ते मान्य श्री पोपट घटजी त्यांना भावपूर्ण मी श्रद्धांजली देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की आपण आज जो कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य आणि नियोजनपूर्वक आणि अतिशय सुंदर कार्यक्रम जो झालाय आणि पहिलाच कार्यक्रम आपल्या राहुरीमध्ये झालेला आहे, तर आयोजक, नियोजक व सर्व भारतीय जनता पार्टी, महायुती आणि सर्व राहुरीकरांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला येणाऱ्या काळासाठी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब व आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना पुढच्या विकास कामासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा मनापासून आभार मानून थांबतो. जय श्रीराम.